नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीच्या वतीने भायखळा येथील अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. श्री अशोक जाधव, श्री वामन कविस्कर, म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई, तसेच श्री बाबा कदम, श्री सत्यवान जावकर, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना मुंबई, तसेच शेषराव राठोड, श्री संजीवन पवार, मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, तसेच श्री शशांक राव, श्री रमाकांत बने, दी म्युनिसिपल युनियन, तसेच दीपक भालेराव, श्री मिलिंद रानडे, कचरा वाहतूक श्रमिक संघ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्याच्या कार्यक्रमाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आजच्या या मेळाव्याचे संघर्ष समितीचे नेते अध्यक्ष महाराज, मंचावरील संघर्ष समितीचे सन्माननीय सर्व नेते मंडळी आणि या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सफाई खातं, मोटर खात्याच्या बहादूर कामगार बंधू आणि भगिनींनो,
ठिकाणी मी आपल्या सर्वांसमोर दोन शब्द बोलणार आहे, जास्त बोलणार नाही. पहिल्यांदा या सभेमध्ये, या मेळाव्यामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून डॉक्टर भूषण गगराणी साहेब आले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आमची इच्छा होती ते काही काळ या ठिकाणी बसतील. खरंच आम्हाला संघर्ष समितीच्या नेत्यांना युनियनला संप करायचा आहे की या कामगारांना संप करायचा आहे हे त्यांनी ऐकावं अशी माझी स्वतःची इच्छा होती. आणि म्हणून आमचे कविस्करांना अशोक जाधव असे म्हणाले की आता आयुक्त जर आलेलेच आहेत तर त्यांचं आम्हाला या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. बाबा कदम सुद्धा तेच म्हणाले आणि म्हणून एका आपल्या सहकार्याला पुष्पगुच्छ आणायला पाठवला. अचानकपणे आयुक्त आलेले असल्यामुळे तो पुष्पगुच्छ येईपर्यंत या ठिकाणी आयुक्तांनी आपला पुष्पगुच्छ घेण्या अगोदर भाषणाला सुरुवात केली आणि त्यांना असं वाटलं होतं की मी तुमच्या बाजूचा आहे, मी तुम्हाला सगळं द्यायला तयार आहे, अशा पद्धतीचं विधान केल्याच्या नंतर माझ्या पाठोपाठ माझ्या मागून या सभागृहामधले सगळे कामगार निघून जातील असा त्यांचा भ्रम होता. परंतु या ठिकाणी हे आंदोलन करण्याचं निश्चित केल्यानंतर 8 तारखेचं हे आपलं या ठिकाणचं टेंडर जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, अशा तऱ्हेची जी वज्रमुठ या ठिकाणी केली आपण बसून राहिलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आता आम्ही सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, नेते आहोत आणि मी तर नेहमी असं म्हणतो, या अशा अनेक पुढाऱ्यांची नेत्यांची भाषणं तुमच्यासारखा समोर बसून ऐकलेली आहे आणि म्हणून कोणाचे किती समर्थक असतात, कोण किती घोषणा देतो, कोण किती नारे देतो, कोण किती बावटे हलवतो, यावरून त्यांच्यामधली संख्या ही अभ्यासण्याचं मी काम करीत असतो. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगतो, हा मेळावा जो आजचा आहे तो खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या विधान भवनावरती चलो मुख्यमंत्र्यांना भेटायचं असं आपलं आंदोलन होतं, परंतु 8 तारीख पुढे असल्यामुळे आपण हे मेळाव्यामध्ये रूपांतर केलं आणि हे रूपांतर केल्यानंतर आपल्या सगळ्यांना विनंती करतो, मी याला मेळावा म्हणायला तयार नाही, मी याला चिंतन म्हणायला तयार आहे. आदरणीय या ठिकाणी कॉम्रेड मिलिंद रानडे भाषणाला उभा राहिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही दिलेला प्रतिसाद सांगतो, कायम कामगारापेक्षा कंत्राटी कामगार अधिक या ठिकाणी आहे. टाळ्या वाजवू नका, चिंतन करायचं आहे. मला तुम्हाला विनंती करायची आहे, आयुक्ताला असं वाटतंय युनियनचे लोक कामगारांना फूस लावतायत आणि संप करण्याचं नाटक करतायत. माझी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, मी शिवाजी पार्कला देखील, शिवाजी मंदिरमध्ये देखील सांगितलेलं आहे आणि आझाद मैदानात देखील सांगितलेलं आहे, तुम्हा बाबांना मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जर तुम्हाला असं खरं वाटत असेल की या टेंडर नंतर येणारं जे काही खाजगीकरण आहे ते आपल्या पीटी केस खाऊन टाकणार आहे, आपली नोकरी घेऊन टाकणार आहे, पुन्हा एकदा वेठबिगारी येणार आहे, ती भावी पिढीवर यायची नसेल तर तुम्हाला आपल्या सहकार्यासहित या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे, त्याची चर्चा करा. आपल्या बरोबर आज कोण आला नाही त्याची चर्चा करा, कोणत्या चौकीवरून किती कामगार आले याचा तुम्ही अभ्यास करा आणि पुढच्या आंदोलनामध्ये प्रत्येक कामगार या ठिकाणी आला पाहिजे अशा तयारीसाठी या बैठकीचा, या मेळाव्याचा आपण या ठिकाणी उपयोग कराल अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. हॉलमध्ये 1500 2000 लोक बसतात, पण जेव्हा आपण मैदानात उतरतो त्यावेळेला जेव्हा आपल्या महानगरपालिकेच्या 28,000 कामगारातला किमान 15,000 तरी कामगार तिथे असला पाहिजे. आणि ती तयारी नसेल तर मग पुन्हा एकदा आयुक्ताला असं वाटेल की मी सांगतो तेच खरं आहे. अशोक जाधव म्हणतात बोट धरायला दिलं. बोट धरायला म्हणजे काय, की ज्या 4 वार्डामध्ये 17-18 मध्ये जेव्हा हे खाजगीकरण आलं तेव्हा त्यांनी लिहून दिलं होतं की पुढच्या इतर कुठल्याही वार्डामध्ये आम्ही अशा तऱ्हेचा प्रयोग करणार नाही, हे प्रायोगिक तत्वावर आणलेलं आमचं कॉन्ट्रॅक्ट आहे, याला तुम्ही मंजुरी द्या. पण मी असं म्हणत असतो की त्यावेळेला जर असा संघर्ष झाला असता तर आज आयुक्ताने काल आम्हाला सांगितलं नसतं आम्ही नवीन काही करत नाही. किरण दिगावकर काय म्हणाले, SMPचं काम कॉन्ट्रॅक्ट मध्ये चालतं आहे, कॉन्ट्रॅक्टचे लेबर काम करतात आहे. त्याच्याही पुढे जाऊन ते असे म्हणाले, ठेकेदाराच्या गाड्या महानगरपालिकेने घेतलेल्या आहे. आणि मग ते असे म्हणतात की हे जर काम गेली अनेक वर्ष या ठिकाणी चालतं आहे तर पुढच्या वार्डामध्ये हेच काम सुरू करायला तुमचा विरोध का असावा, असा त्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सगळ्यांना सांगायचं आहे, या अण्णाभाऊ साठे यांच्या नावाच्या या नाट्यगृहामध्ये आपण सगळेजण बसलेलो आहोत, चिंतन करतो आहोत तो या देशाला स्वातंत्र्य मिळताना आणि मिळाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेने आझाद मैदानामध्ये स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 ला या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 16 ऑगस्ट 1947 ला या आझाद मैदानावरती मोर्चा काढला आणि त्यांनी सांगितलं, अरे ये आझादी झुटी है. आणि म्हणून तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की असं म्हटलं जातं इतिहासामध्ये, पुराणामध्ये, महाभारतामध्ये की ही जी पृथ्वी आहे ती शेषनागाच्या माथ्यावरती तरलेली आहे. पण त्या मोर्चामध्ये अण्णाभाऊ साठेने सांगितलं की या शेषनागाच्या फणावरती, डोक्यावरती ही धरती तरलेली नसून ती श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावरती आहे, हे सांगणारा अण्णाभाऊ साठे. आणि म्हणून तुमची मला या ठिकाणी विनंती करतो की आता आयुक्त पुढे जाऊन काय म्हणालेले आहे, आयुक्तांनी एक शब्द बोलले तुमच्या लक्षात आला नसेल, तुम्ही आंदोलन करा, चर्चा करा, मी देखील चर्चा करायला तयार आहे, पण याच्यामध्ये राजकारण आणू नका. आणि तुमच्या साक्षीने अण्णाभाऊ साठेंच्या नावाच्या असलेल्या हॉलमधून महानगरपालिकेच्या आयुक्तांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी विनम्रपणे सांगू इच्छितो
वेळ पडल्यास तुम्हाला असं वाटतंय राजकारण होणार नाही, पण जर तुम्ही आडतर केला आहे आमच्या श्रमिक, आमच्या बहुजनांच्या, मागासवर्गीय बाबासाहेबांच्या या अनुयायांच्या लोकांची आर्थिक होणारी प्रगती थांबवून त्यांना पुन्हा एकदा रस्त्यावर आणण्याचं काम, वेठबिगारीचं काम तुम्ही करणार असाल तर माझ्या म्युनिसिपल मजदूर संघाचा अध्यक्ष हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष आहे, भारत सरकारचा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आहे. उद्धव ठाकरे पासून देवेंद्र फडणवीस पर्यंत या सगळ्यांना वेळ पडल्यास आम्ही सांगणार आहोत की आम्हाला तुमचा राजकीय पक्षांच्या अध्यक्षांच्या नेत्यांचा पाठिंबा हे टेंडर रद्द करण्यासाठी हवा आहे. आणि हा जर पाठिंबा त्यांनी दिला नाही तर येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरच्या महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये हा कामगार बहिष्कार टाकून तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प देखील आम्ही करू असं मला या ठिकाणी आयुक्तांना सांगायचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो, झालं गेलं विसरून जाऊया. आपल्याला हा लढा लढवताना तुम्ही सगळ्यांनी नेते बना, तुम्ही सगळ्यांनी कार्यकर्ते बना, आपल्या प्रत्येक सहकाऱ्याला सांगा ही आपल्यावरती आली खूप मोठी गदा आहे. आमचे रंगा सातवशांनी बाबासाहेबांचं भीमाचं नाव घेतलं, बाबासाहेबांनी हे कायदे दिले म्हणून सांगितलं. अरे आता कुठे आमच्या या बहुजनातल्या या मागासवर्गीय माणसाला 5 आकडी पगार मिळू लागला म्हणून एखादी त्याच्या दारामध्ये गाडी येऊन उभी राहू लागली, हे त्या मनुवादी वृत्तीला दुःख आहे. आणि म्हणून या ठिकाणी ठेकेदारी येते ती रद्द करण्यासाठी आपल्याला आंदोलन करायचं आहे. मला एका कवीची या ठिकाणी फार मोठी सध्या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये एक कविता वाचली जाते, गाणं वाटलं जातं आणि त्याच्यामध्ये तो कवी असं म्हणतो, तो गायक असं म्हणतो, अरे तुझ्या आणि माझ्या घरात लय बळ आलं माझ्या भीमाच्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, अरे तुझ्या आणि माझ्या घरात बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे सुद्धा सांगतात, जग बदल घालून घाव सांगून गेले माझा भीमराव. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, संघर्ष समिती आम्हाला भाषण करण्यासाठी, मोर्चा काढण्यासाठी तुमची आवश्यकता आहे असा समज आयुक्तांचा होतो आहे. परंतु या कामगारांनी आता ठरवलेलं आहे, माझ्या भावी पिढीचं या ठिकाणी वेळ बिगारीमध्ये आयुष्य बर्बाद होता कामा नये, म्हणून वेळ पडल्यास आता हा कामगार म्हणतोय चला आज संप केला तरी आमची तयारी आहे. या तयारीला तुम्हाला लाल सलाम करतो, जय भीम करतो.
आणि अण्णाभाऊने सांगितल्याप्रमाणे जग बदल घालून घाव सांगून गेले मजग भीमराव. आता आमचा अशोक असं म्हणतोय, चला या लढाईला उतरूया. मागे काय झालं कसं झालं याचा विचार न करता आता जोपर्यंत टेंडर रद्द होत नाही तोपर्यंत संघर्ष मागे घ्यायचा नाही. जाधव साहेब म्हणतात तुमच्या घराचा प्रश्न आहे, मी त्याच्यावर आज भाष्य करत नाही, ते तेव्हा पुन्हा करेन, पण त्यांच्या शब्दाप्रमाणे सांगतो, ही घरं सुद्धा मिळवण्यासाठी, मालकी हक्काची घरं मिळवण्यासाठी या संघर्ष समितीने जर आंदोलन केलं नाही तर म्युनिसिपल मजदूर संघ या अधिवेशनावर सुद्धा मोर्चा नेऊन तशा पद्धतीचा लढा जिंकण्याचं काम करणार आहे. मी एकच विनंती करतो अशोक जाधवांना, जाधव साहेब, तुमच्या म्युनिसिपल मजदूर युनियनच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही खरंच नेतृत्व दिलेलं आहे. अरे हे जर 2017-18 झालं असतं तर आज ही वेळ आली नसती. आणि म्हणून आपले झेंडे सुद्धा बाजूला ठेवूया आणि बावटे सुद्धा बाजूला ठेवूया आणि सगळे असे एकत्र येऊन आयुक्ताला दाखवूया की अशोक जाधवांच्या नेतृत्वाखाली नाही, आम्हीच आमचं नेतृत्व उभं केलेलं आहे. अशोक जाधव हे या ठिकाणी निमंत्रित आहे, एक निमित्त आहे, पण आम्ही आमचा लढा जिंकणार आणि तो जिंकण्यासाठी आमची तयारी आहे. नाहीतर मग काय होईल, जे बाहेर आता गेले ते 4-2 लोक ते आयुक्ताचे होते की 0-0 वाले होते याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. पण इथे जे राहिलेले लोक आहेत ते मात्र या संघर्ष समितीला मानणारे लोक आहेत. तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो. हा लढा यशस्वी करूया. पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सगळ्यांनी आज मोर्चाला कोण कोण आलं, माझ्या चौकीवरून कोण आलं नाही, तो का आला नाही, पुढच्या वेळा तो आलाच पाहिजे, यासाठी त्याचं या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम करूया अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. कामगारांच्या एकजुटीचा, कामगारांच्या एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संघर्ष समितीचा, संघर्ष समितीचा. अरे हम सब, हम सब, जय भीम.
हे बघा, तुम्ही सगळे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती नितांत प्रेम करणारे लोक आहात. हा बाबासाहेबांच्या नावाचा गजर म्हणजे तुमच्या माझ्या शक्तीचा आणि या लढ्याचा विजय आहे. म्हणून हे सभागृह दमदुमलं पाहिजे. शेवटच्या माणसापासून पुढच्या माणसापर्यंत या महामानवाचा जय जयकार करण्यासाठी कधीही मागे पुढे बघता कामा नये. म्हणून जोरदार घोषणा द्या, जय भीम, जय भीम. धन्यवाद.